किंवा लक्षात आहे, जेव्हा जेव्हा मी कविता लिहितो तेव्हा ती ओळ मला सातत्यानं आठवत असते. ती ओळ अशी आहे की कोणी अक्षर सुधारण्यासाठी कविता लिहित नाही. मग अक्षर सुधारण्यासाठी कविता लिहित नाही आणि मग तेव्हापासून मी एक कवितेचा पाठलाग करू लागलो. का लिहितो माणूस कविता? तर माझ्या लक्षात असं आलेलं आहे की माणसाच्या शरीरामध्ये जसं रक्त वाहत असते तसं माणसाच्या मनात एक माणसाच्या शरीरात भाषा वाहत असते आणि ती भाषा सतत ओरडत असते, सतत वाहत असते, प्रवाहित असते आणि ती भाषा आपल्याला काहीतरी सातत्यानं सांगत असते आणि भाषेला काहीतरी सांगायचं असतं म्हणून आपण त्या भाषेकडे जात असतो. म्हणून या संग्रहातल्या माझ्या या संग्रहात आरशात ऐकू येणारं प्रेम या संग्रहाची अर्पणपत्रिका अशी आहे की आयुष्यातून हरवलेल्या प्रेमाचा शोध घेत, आयुष्यातून हरवलेल्या प्रेमाचा शोध घेत भाषेपाशी येऊन थांबलेल्या सर्वांना. तर मी कविता लिहितो म्हणजे भाषेच्या किनाऱ्यावर येऊन थांबलेलो आहे आणि काहीतरी म्हणजे स्वतःला शोधण्याचा हा एक प्रयत्न आहे. मगाशी माझ्या कवितेबद्दल उल्लेख झाला की गाव आणि शहर या दोघांच्या मधली ही कविता आहे आणि त्याला साहजिकच माझा जो जन्म आहे 1982 सालचा आणि तदनंतर जो 1982 ते 90 जे माझं बालपण आहे ते संपूर्ण गावात गेलं आणि तदनंतर जेव्हा समज आली म्हणू आपण किंवा तरुण झालो तेव्हा मी शहरात येऊन ठेपलो. हा जो बदल आहे हा बदल इतक्या झपाट्याने होता की आपल्या ओटीवर जमणाऱ्या बाया ज्या फेर धरून गाणी बोलायच्या, हिंदोळ्यावर बसून गाणी बोलायच्या, त्या आता फक्त दरवाजात वाट पाहण्यापुरता मर्यादित राहिलेल्या आहेत. त्या एकत्र येत नाहीत, सार्वजनिक विहिरी आटलेल्या आहेत, त्या भाटात किंवा शेतात जात नाहीत, फक्त कामावरून घरी येईल की नाही, परत गेलेला माणूस परत येईल की नाही याची वाट पाहत दरवाजावर उभ्या असतात. अशा बाया फक्त मला दिसू लागल्या. आणि मग हा जो स्थित्यंतराचा काळ होता तो मला धक्का देणारा होता की नेमकं काय हरवलेलं आहे, काय हरवत चाललेलं आहे, आपण कुठे येऊन थांबलेलो आहोत. ज्या आपल्या आवडत्या वस्तू होत्या घरातल्या त्या सगळ्या बाहेर गेल्या आणि काहीतरी नवीन वस्तू, चकाकीत वस्तू आपण घरी आणल्या. त्याच्यामधल्या चार उपयोगाच्या आहेत, चार उपयोगाच्या नाही. आपण किंचाळलेला आवाज स्वयंपाकघरात जायचा आणि स्वयंपाकघरातला जेवणाचा वास अंगणापर्यंत यायचा. तसा अंगणात असून सुद्धा आपण आईशी अशा पद्धतीने जोडले जायचो. तो वास येणं बंद झालेला आहे, ते किंचाळणं बंद झालेलं आहे. हा जो जो बदल आहे तो बदल मनाला कुठेतरी असा अस्वस्थ करत होता आणि तो भाषेच्या माध्यमातून निर्माण झाला. मी आता हे जे स्थित्यंतर आहे या स्थित्यंतरामध्ये सगळी मूल्यांची घुसळण, सगळ्या जे काही मनोरंजनाची साधने जी उपलब्ध झालेली आहेत त्या सगळ्यामध्ये कविता आता कोण वाचतं असा एक प्रश्न मनात निर्माण होतो. तरीसुद्धा आमचे पियुष ठाकर गुजराती कवी आहेत, ते सांगतात लिखूचू. त्यांच्या कविता संग्रहाचं नाव आहे लिखूचू. लिखूचू म्हणजे लिहितो आहे. लिहितो आहे या क्रियेमध्ये एक सकारात्मक भावना आहे, काहीतरी घडेल ही एक आशा आहे म्हणून लिहितो आहे. आता जे लिहिलेलं आहे ते त्याची एक कविता, दोन कविता मी तुम्हाला सादर करतो. त्या दोन्ही कवितेचा उल्लेख रणधीर शिंदे सरांनी इथे केला. एक नवरी मुलगी सासरी जाण्याची संध्याकाळ. यामध्ये आता त्या कवितेत काय आहे ते सांगण्याची मला आवश्यकता नाही, तुम्ही ऐका ती कविता. नवरी मुलगी सासरी जाण्याची संध्याकाळ. नवरी मुलगी सासरी जाण्याची संध्याकाळ, जेव्हा सूर्य मावळू लागला आणि पक्षांनी धरली होती आपल्या घराकडे जाणारी वाट, लोकांनी आपली दिवसभराची कामं आटोपून लावले होते डोळे वेशीवर आणि गावात ज्यांच्या घरी लग्न होतं मुलीचं तेथून बाजांचे करून सूर लांबवत होते संध्याकाळ. सांस्कृतिक संकटाच्या या काळातही 3 दिवस साजरं झालं लग्न. सगळेच रीतिरिवाज पार पडलेच असं नाही, पण दाराला तोरण लावण्यापासून आदल्या दिवशी नवरी मुलीच्या आंघोळीच्या विधीत जमा झाल्या बाया, फेर धरत म्हटली त्यांनी आठवून आठवून अर्धी मुर्धी गाणी. ही वेळ संध्याकाळची आहे, ही वेळ संध्याकाळची आहे, नवरी मुलगी सासरी जाण्याची. वेशीवर जमलेल्या या नजरा ज्यात दाटून आलाय नवरी मुलीच्या बालपणीचा एखादा तरी तुकडा जो त्यांना घेऊन आलाय वेशीपर्यंत या संध्याकाळी निरोपासाठी. नवरी मुलीने खोटा अवसान आणून पूर्ण केलाय बाबाला आई आणि आईला खेम घेण्याचा रीतिरिवाज आणि ती वाट पाहते ओटीवर आपल्या भावासाठी. तिला वाटतं त्यानं यावेळी येऊ नये तिच्यासमोर, जो घरातील माळ्यावर कुठल्या तरी कोपऱ्यात जाऊन बसलाय, ही वेळ टाळता यावी म्हणून. नवरी मुलगी सासरी चालली आहे, सावरते आपला भरजरी शालू आणि उतरते पायऱ्या. बाजांचा आवाज गडद करत राहतो विरहाचं हे चिरंतन दुःख जे बायांनी कधीपासून जपून ठेवलंय आपल्या आत कस्तुरीसारखं. एक ती सारखी एरझरा घालते आहे स्वयंपाकघरातून ओटीवर, ओटीवरून स्वयंपाकघरात, जिला 16व्या वर्षीच सोडावं लागलं होतं बाबाचं घर आणि आज लग्नाच्या 26 वर्षानंतरही तिला एकदाही सापडलं नाही बाबाच्या घरी आनंदाने जाण्याचं कुठलंच निमित्त. आज अचानक बाजांच्या आवाजाने हलू लागलाय तिच्या मनातला पाळणा, जो प्रत्यक्षात हलण्याचे दिवस संपून गेले आहेत कधीच. 2, ती सारखी खिडकीपाशी बसलेली असते, ती अजूनही आहे कुमारिका. गर्दीत निसटून जावा एखाद्याचा हात, तसं हरवलंय तिच्यापासून तिच्या लग्नाचं वय. आणि नवरी मुलगी सासरी झाल्याच्या संध्याकाळी तिला बाजाच्या आवाजात ऐकू येऊ लागतात घोड्यांच्या टापांचे आवाज, ज्यावर ऐटीत येत आहे तिच्या स्वप्नांचा राजकुमार, जो अद्याप पोहोचू शकला नाही तिच्या दृष्टीच्या टप्प्यात. 3, ती आई आहे. 3, ती आई आहे आणि तिच्यासाठी ही संध्याकाळ म्हणजे ती संध्याकाळ आहे जेव्हा गावभर सगळे कुजबुजत होते आणि कोणाला काहीच माहीत नव्हतं की तिची मुलगी नेमकी कुठे गेली आहे. मला शोधू नका, मला शोधू नका, इतकी छोटी चिठ्ठी उशाखाली लपवून आणि डोळ्यात कायमची प्रतीक्षा ठेवून निघून गेली आहे ती. टेलरिंगच्या क्लासवरून रोज संध्याकाळी परतणारी मुलगी नाही परतली घरात त्या संध्याकाळी आणि अद्यापही तिची आई वाट पाहते.
तिची आई वाट पाहते. तिला वाटतं 19 वर्षाची घर सोडून निघून गेलेली मुलगी धावत येईल अचानक आणि खाऊसाठी भोकांड पसरेल घरात. तिला आठवतो तिचा चेहरा, जो तिने त्या संध्याकाळच्या सकाळी पाहिला होता. तिला माहीत नाही आपली मुलगी नेमकी कशी दिसते आणि आपल्या मुलीचं सासर नेमकं कुठं आहे. काळोख पडू लागलाय, तरीही रेंगाळते एक घार आभाळात खूप मागे राहिलेल्या आपल्या पिल्लांसाठी. धन्यवाद. Thank you, thank you.